Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई की.
वाढदिवसानिमित्त अनाठायी खर्च टाळून सहकार्यांना वाटप केले सुरक्षित साधनांचे वाटप. शिशिर धनवडे हे महावितरण शाखा कार्यालय कुरळप येथे वरिष्ठ तंत्रज्ञ म्हणून कार्यरत आहेत. गेली चार ते पाच वर्ष झाली ते सहकार्यांना आपल्या वाढदिवसानिमित्त सुरक्षित साधने देऊन आपला वाढदिवस साजरा करत आहेत. वाढदिवस म्हटलं की पार्टी असा अनावश्यक खर्च टाळून श्री धनवडे यांनी एक आदर्श ठेवला आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांनी टूल बॅग, टेस्टा, पक्कड, स्क्रू ड्रायव्हर, ॲडजस्टेबल पाना अशा सुरक्षित साधनांचे वाटप केले आहे. याप्रसंगी शाखा कार्यालय कुरळपच्या शाखा अभियंता सौ यादव मॅडम, लाईनमन सर्जेराव गायकवाड, चंद्रकांत वायदंडे, शहाजी कांबळे, संदीप कांबळे, महेश मानकर, महावीर शिंदे, दादासो धोत्रे, श्रीकांत कुंभार, प्रतीक गायकवाड व मनीषा सूर्यवंशी असा कर्मचारी वर्ग उपस्थित होता. तसेच या उपक्रमाबद्दल त्यांचे सर्व स्तरावरून कौतुक होत आहे. शिराळा वाळवा तालुका प्रतिनिधी शहाजी कांबळे.